महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील काही प्रमुख स्मशानभूमींचा विकास करण्याचे ठरवले होते. त्यानुसार जिल्हा नियोजन समितीमधून 5 स्मशानभूमींच्या विकासासाठी 10 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी केली होती. मात्र अद्यापही हा निधी पालिकेला प्राप्त झालेला नाही. आता या निधीसाठी पाठपुरावा करण्याची सूचना जी श्रीकांत यांनी अधिकाऱ्यांना केली आहे. वाढता विस्तार आणि लोकसंख्येच्या तुलनेत शहरात स्मशानभूमी, कब्रस्तानची संख्या वाढलेली नाही. शहरात सध्या 41 स्मशानभूमी तर लहान मोठे 42 कब्रस्तान आहेत. मात्र या स्मशानभूमी आणि कब्रस्तानांमध्ये सुविधांचा वणवा आहे. प्रत्येक प्रभागातील एक मोठी स्मशानभूमी स्मार्ट करण्याची संकल्पना स्मार्ट सिटीने मांडली होती. मात्र पुढे हा प्रस्ताव बारगळला. यामुळे पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी शहरातील प्रमुख 5 स्मशानभूमींचे सुशोभीकरण करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून 10 कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णय 6 महिन्यांपूर्वी जाहीर केला होता. त्यातून 5 स्मशानभूमींचे सुशोभीकरण करण्याचा प्रस्ताव पालिकेने तयार केला आहे. हैदराबाद येथील स्मशानभूमींच्या धर्तीवर विकास आणि सुशोभीकरण केले जाणार आहे. त्यासाठी काही अधिकाऱ्यांनी हैदराबाद येथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी देखील केली होती. मात्र प्रस्ताव पाठवून देखील डीपीसीचा निधी अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे विभाग प्रमुखांच्या आढावा बैठकीत प्रशासक जी श्रीकांत यांनी हा निधी मिळण्यास काय अडचणी आहेत याची माहिती घेण्यासंदर्भात सूचना केल्या आहेत. पालिकेची प्रभाग कार्यालय आणि मुख्यालय शहरात नेमके कुठे आहे याची बहुतांश नागरिकांना माहिती नाही. यामुळे मुख्य रस्त्यांवर महानगरपालिकेच्या कार्यालयांची दिशा दाखवणारे फलक लावण्यात येणार आहे, अशी सूचना देखील यावेळी प्रशासक यांनी केली आहे.